नमस्कार, आज आपण वसंतनगर येथील अ, खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी आहोत. अ, आपण जाणून घेणार आहोत की त्यांना दुसऱ्यांदा परत भाजपच्या वतीनं संधी मिळालेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या दुसऱ्यांदा संधीबद्दल अ, आपली नेमकी भूमिका काय आहे. नमस्कार सर, आपल्याला परत एकदा भाजपने दुसऱ्यांदा संधी दिली आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात काय सांगू शकता?
नमस्कार. खरं तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, राज्याचे नेते फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि सर्व नेते मंडळीचे मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी दुसऱ्यांदा लोकसभेत या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली, माझ्यावर त्यांनी विश्वास व्यक्त केला. याच्यापेक्षा दुसरा आनंद काही असू शकत नाही, कारण पाच वर्ष काम केले त्याची नोंद घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षाने माझा सन्मान केलेला आहे.
अगदीच. पाच वर्षात आपण केलेली कामे आणि आता पुढील पाच वर्षात आपला अजेंडा काय असणार आहे?
मागच्या पाच वर्षामध्ये पाहिजे तेवढे कामं झालेली नाहीत, कारण दोन वर्ष कोरोनाच्या महामारीमध्ये गेले. परंतु रेल्वेविषयक असेल, पेट्रोलियम खात्याचा असेल किंवा विमानसेवा असेल, याच्यामध्ये चांगल्या प्रकारची कामं झाली. रेल्वेच्या संदर्भाने जी पंचवीस तीस वर्षात कामं झाली नाहीत ते पाच वर्षामध्ये करण्यात मला यश मिळालं. नांदेडवरनं स्वतंत्र मुंबईला ट्रेन, नांदेडवरनं स्वतंत्र दिल्लीला ट्रेन, नांदेडवरनं स्वतंत्र पुण्याला ट्रेन, मनमाडवरनं मुदखेडपर्यंत डबल ट्रॅक, मनमाडवरनं मुदखेडपर्यंत इलेक्ट्रिफिकेशन, हे सगळी कामं करण्याचा योग मला मिळाला. त्याबरोबरच नांदेडचं रेल्वे स्टेशन, मुदखेड असेल, उमरी असेल, धर्माबाद असेल, भोकर असेल, इथली रेल्वे स्टेशन नव्यानं बांधण्यात निधी मंजूर झाला. रेल्वे लाईनच्या संदर्भाने नांदेड, देगलूर, बिदरचा प्रश्न तीस पस्तीस वर्षापासून प्रलंबित होता. कैलासवासी सुधाकररावजी डोईफोडे आणि अन्य मान्यवरांनी याच्यामध्ये खूप मोठा लढा दिला, पण यश आलं नाही. पण मला त्याच्यात यश मिळालं. आता परत बोधन मुदखेड लातूर आणि नांदेड लोहा लातूरचा डी पी आर सादर करण्याचा आदेश वरून प्राप्त झाले. भविष्यामध्ये या तीन रेल्वे लाईन नवीन होतील आणि त्याच्यासाठी माझा पाठपुरावा राहील. पण येणाऱ्या पाच वर्षात नांदेडकरांसाठी चांगली कामं करण्याचा माझा मानस आहे. नांदेडमध्ये वाहतुकीचा प्रश्न खूप मोठा आहे. आपण बघितलं की नागपूरला सात आठ वर्षामध्ये सिंगापूरच्या पलीकडे नागपूर झालं, पण नांदेडला उड्डाणपूल नाही. आणि जोपर्यंत नांदेडला उड्डाणपूल, कारण रस्ते खूप अरुंद आहेत, उड्डाणपूल जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत वाहतुकीची समस्या सुटणार नाही. तर ती उड्डाणपूल करणे, उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करणे, अशा आता मी काय होईल, मी जर अधिकचं बोललो तर लोक म्हणतील की निवडणूक आहे, निवडणुकीच्या संदर्भात बोलताय, पण त्याच्यावर न बोलता मागच्या वेळेस जिल्ह्यामध्ये एक दुसऱ्याचा आमचा विरोध होता.
निवडणूक
मी एखादी गोष्ट करायची तर त्याला समोरचे लोक विरोध करायचे, समोरचे करत असतील तर मी विरोध करण्याचा प्रयत्न करायचा. पण ते आज सगळेजण एकत्रित आलो, त्यामुळं येणाऱ्या काळात निश्चित नांदेड विकासाच्या पथावर जाईल.
आपण विरोधाचा आता विषय विश्लेषण केला. अशोकराव चव्हाण हे भाजपामध्ये प्रवेश त्यांचा प्रवेश झाला. या प्रवेशामुळे एक आपल्या याच्यावरती म्हणजे नांदेडच्या मतदाना मतदारावरती आधीपेक्षा जास्त परिणाम होऊ शकतो का?
असं आहे, अशोकराव चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री होते, अनेक वर्ष मंत्री म्हणून काम केलं, त्यामुळे निश्चित त्यांचा प्रभाव नांदेडमध्ये आहे. मागच्या निवडणुकीत बघितलं की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला लोकांनी आशीर्वाद दिले आणि मी लोकसभेत गेलो. पुन्हा अशोकरावजी विधानसभेला उभं राहिले, निवडून आले, मंत्री झाले. हा नशिबाचा भाग जरी असला तरी त्यांची ताकद आणि अगोदर असलेली भारतीय जनता पक्षाची ताकद एकत्र आली तर निश्चित फायदा होईल.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा विभाना मतदान विभाजनामध्ये काही परिणाम होऊ शकतो का?
असं आहे की मनोज जरांगे पाटलांना सुद्धा आपल्या मार्फत आमची विनंती हीच राहणार आहे. त्यांच्या लढ्यामुळं मराठा समाजाला दहा टक्क्याचं आरक्षण मिळालं हे कोणी नाकारू शकत नाही, पण त्यांनी थोडंसं सबुरीने घेण्याचं करावं अशी विनंती या निमित्तानं आहे. आज मराठा समाजातल्या अनेक संघटना आता समाधानी आहे आणि त्यांनी ज्या गोष्टीसाठी आग्रह धरला आहे ती गोष्ट झाली पाहिजे, नाही असं नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन शब्द दिला, तो पूर्ण करण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी केला.
आणि मला असं वाटते की एक दुसऱ्याला समजावून घेऊन याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे.
नांदेड महानगरपालिका सध्या जो विकास सुरू आहे त्याच्यात आपली भूमिका काय आहे?
नाही, विकासाच्या संदर्भात काय भूमिका राहणार आहे? विकास चांगला झाला पाहिजे, रस्त्याचे काम आहेत मजबूत झाले पाहिजे, क्वालिटीचे झाले पाहिजे. आणि निश्चित मला असं वाटते की त्या पद्धतीनं आम्ही देखील सम अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि क्वालिटीचे कामं नांदेडमध्ये होतात.
आपण मागील बैठकीमध्ये नांदेड शहरासाठी गॅस पाईपलाईनचा विषय विश्लेषण केला होता, तर तो विषय कुठपर्यंत आहे?
नाही, ते एम एन जी एल कंपनीला त्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. एम एन जी एल कंपनीने नांदेडमध्ये कार्यालय पण केलं, त्यांनी गोडाऊन पण बांधलं. मला वाटते की एखाद्या दीड महिन्यामध्ये त्यांच्या कामाला पण सुरू होईल. आता आचारसंहिता लागल्यामुळं त्याचा शुभारंभ जरी करता येणार नसेल तरी काम ते सुरू होईल आणि पाईपलाईनद्वारे गॅस नांदेडकरांना निश्चित प्रमाणे मिळेल.
शेवटचा प्रश्न, अ, अशोकराव चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे आणि यामुळे मुस्लिम बांधव जो वर्ग होता जो त्याचा मतदानाचा परिणाम आपल्या याच्यावरती होऊ शकतो का, किंवा काही मत विभाजन होण्याचे चान्सेस आहेत का, काय शक्यता आहे?
असं आहे की मुस्लिम समाजाची नाराजी काही प्रमाणात आहे हे नाकारता येत नाही, पण उत्तर प्रदेशमध्ये बघितलं आपण की मुस्लिम समाजाच्या महिला भगिनींनी तीन तलाकचा असेल त्यांचं स्वागत केलं. उत्तर प्रदेशमध्ये जर संख्या बघितली तर मुस्लिम बांधव, दलित बांधव हे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि बंपर मेजॉरिटीनं त्या ठिकाणी परत योगीजीचं सरकार आलं. त्याच्यामुळं काही सायलेंट वोटर जो आहे तो बी जे पीच्या सोबत येईल, परंतु मेजर समाज हा बी जे पीच्या विरोधात आहे.
आपल्याला या नांदेड जिल्ह्यामध्ये असं कोण वाटतं की बाबा आपली स्पर्धा करू शकेल या निवडणुकीमध्ये, असं वाटतं का तुम्हाला? कोणी आता शंका वसंतराव चव्हाणाबद्दल बोलल्या जातं.
नाही, असं आहे की आता समोर कोण कोण उमेदवार येतील, कुठल्या पक्षाचे येतील त्याच्यावर आहे.
याच्यावर पण बैठक
आणि आपल्याकडे वंचितने मागच्या वेळेस निवडणूक लढवली, एम I एमने आता जाहीर केलं, काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण राहील, अन्य पक्षाचे कोण राहतील हे ठरवल्यावर मग तो उमेदवार स्ट्रॉंग आहे का कसा आहे हे त्याच्यावर भाष्य करणं
नाही, विरोधक नसल्यामुळं आपल्याला विजय निश्चित असा वाटतो ना, विरोधक नाही.
नाही, विजय तर निश्चित आहे, परंतु काम चांगलं करावं लागेल, लोकांपर्यंत पोहोचावं लागेल, मोदीजीने केलेलं काम सामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं लागेल. आणि मला विजयाची खात्री आहे. मागच्या वेळेसही मा तुम्हाला आठवत असेल, मी नॉमिनेशन पत्र दाखल केल्याबरोबर तुम्हाला सांगितलं होतं की मी जिंकणारच, आणि त्या जिंकणारच या शब्दावर मला परत संधी मिळालेली आहे.
हो,
बरं, आता कोणते आव्हान असतील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक तुमच्यासमोर प्रामुख्यानं?
हां,
कोण कोणते आव्हान असतील आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत?
दोन हजार चोवीसचे आव्हानं काय असणार आहेत?
एकोणीसला जे होते.
आता आव्हान समोरचा उमेदवार निघणारे प्रश्न, आज जसं जरांगे पाटील साहेबाचा आव्हानाचा प्रश्न आहे, तसं इतर फार काही आव्हानाचे प्रश्न आहेत असं मला वाटत नाही.
या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण नांदेडकरांना किंवा आपल्या मतदारसंघाला की नवीन असं व्हिजन काय देऊ शकता विकासाच्या दृष्टिकोन, कुठले असे आपल्याकडे मुद्दे आहेत?
नाही काय आता मी तेच सांगितलं, मी जर आत्ता काही बोललो तर लोक म्हणतील की हे निवडणूक आहे म्हणून बोलायला लागला, त्याच्यामुळे निवडणूक झाल्यावर बोलू आणि करून दाखवू.
तर ते निवडणूक बरोबर. अगदी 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 बरोबर. येस, अगदीच. धन्यवाद. या ठिकाणी आपण खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासोबत अ, नवीन उमेदवारी परत दुसऱ्यांदा संधी मिळाली याबद्दल हितगुज केली. आपल्याला त्यांनी वेळ दिला त्याबद्दल आपले पुनश्च एकदा धन्यवाद सर. नमस्कार.
खूप खूप.